मोहोपाड्यात स्वसंरक्षणासाठी महिलांना मोफत प्रशिक्षण. विश्व हिंदू परिषद बजरंग दलाकडून युवती आणि महिलांसाठी मोफत प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले असून महिलांना स्वतःचे संरक्षण करता यावे म्हणून रसायनी पाताळगंगासह आसपासच्या परिसरातील मुली आणि महिलांसाठी लाठीकाठी, दांडपट्टा आदी मोफत प्रशिक्षण साई मंदिराच्या सभामंडपात दर रविवारी सुरू करण्यात आले आहे. युवती आणि महिलांना लाठीकाठी, दांडपट्टा प्रशिक्षण देण्यासाठी गुरुनाथ मुंबईकर, संजय उलवेकर, अर्चित पुरोहित, प्रतीक्षा मुंबईकर, रुद्रा मोरे, स्वरा मोरे हे प्रशिक्षण देत आहेत. यावेळी बजरंग दलाचे जनार्दन मालुसरे, प्रशांत तांबोळी, मलेश गुडसे, संदीप तांबोळी, राजेंद्र जांभूळकर, राजेंद्र चव्हाण, रवींद्र गायकवाड, नीता जोशी, सुचिता जोशी, आदित्य सोमन उपस्थित होते. राकेश खराडे, Sanwad Marathi Live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.